नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी मयूर जटाले आपल्या टायपिंग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे तर मित्रांनो आपण आतापर्यंत काय बघितलं आहे तर एम पी सी टायपिंग स्किल टेस्ट बाबतीतल्या ज्या काही छोटे छोटे कन्सेप्ट होते ते आपण क्लिअर केले आणि आता आपण मूळ मुद्द्याला हात घालतोय तर सुरवातीला टायपिंगची सुरुवात कशी करायची तर बघा सगळ्यात पहिले तर आ, तुम्ही तुमच्या कीबोर्डवर बोट तुमचे जे फिंगर आहेत ते फिक्स करून ठेवा तर त्या बाबतीचा जो फोटो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलला तसंच आपल्या यूट्यूब चॅनलला मी शेअर करून ठेवतो की ते कशा पद्धतीने फिक्स करावेत इंग्लिशसाठी तसेच मराठीसाठी पण तसेच जर केले तर बेटर राहील पण काही लोक इंग्लिशसाठी थोडा बदल करतात कारण की फुलस्टॉपला अडचण जाते थोडी करंगळीने मारायला म्हणून तर माझं असं मत आहे की तुम्ही एकच जर सुरुवात म्हणजे सुरुवातच तुमची फिंगर फिक्स करण्यापासनं असेल तर माझं असं मत आहे की तुम्ही इंग्लिश आणि मराठीसाठी दोन्ही साठी एक एकच जर पोझिशन ठेवली फिंगरची तरी काही प्रॉब्लेम नाही ते बेटर राहील आणि मी माझी स्वतःची सुद्धा पोझिशन तीच आहे दोन्ही टायपिंगसाठी तर पहिल्यांदा तुम्ही काय करा तर ती पोझिशन फिक्स करा त्याच्यानंतर लेसनची सुरुवात करा मराठीच्या बाबतीत कसं सुरुवातीला तुम्ही एकदम लेसन टाईप करत असताना तुम्हाला थोडं अडचण जाईल कारण की थोडं थोडं ते ती व्हॅलेंटी स्टॉप हे कळत नाही लवकर कुठे तर अजिबात घाबरू नका मराठी ही ॲक्रोसीच्या बाबतीत इंग्लिशच्या कंपनीजनमध्ये बेस्ट आहे तर तुम्ही मराठीचे स्टेप बाय स्टेप सगळे लेसन कम्प्लीट करा आणि त्याच्यानंतरच उताऱ्याकडे जा उताऱ्याकडे जाण्याची जा अजिबात घाई करू नका आणि एका दिवशी एक लेसन सफिशियंट आहे एका दिवशी एक लेसन कम्प्लीट करा आता तुम्हाला इथं प्रश्न पडा हां फक्त एका दिवशी एक लेसन तर ऐकून घ्या एका दिवशी त्याच्या सब लेसन्स आहेत सर्व लेसन जसं एक लेसनमध्ये वन पॉईंट वन वन पॉईंट टू वन पॉईंट थ्री असे असतील ते सगळे सब लेसन्स साहित्य तो पूर्ण मुख्य लेसन कम्प्लीट करा साधारणतः बारा तेरा लेसन आहेत मराठीमध्ये तर वन बाय वन ते लेसन कम्प्लीट केल्यानंतर तुम्ही शब्दावर या शब्द टाईप करायला शिका नंतर शेवटचं लेसन आहे वाक्य वाक टाईप करायला शिका आणि मगच तुम्ही उतार्याकडे जा जे तुम्ही फील करणार जो था था तो कॉन्फिडन्स असणार वाढलेला तो तुमचा खूप चांगला असेल तर लेसन टाईप करत असताना एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगू इच्छितो की कुठलाही लेसन कमी मारू नका सगळ्या लेसनला न्याय द्या प्रत्येक लेसन दोन दोन पेज एक एक पेज टाईप करा तसेच कुठला लेसन जर इथं कच्चा राहत असेल तुम्हाला अवघड वाटत असेल तर तो तिथं आणखी जास्त प्रॅक्टिस करा कारण की इथं जर का तुमचा तो कच्चा राहिला तर ते शब्द तुमचे हमखास उतारामध्ये चुकणार आहेत याचा मी माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की प आणि म मा मध्ये मला अजून सुद्धा कन्फ्युजन होते कारण की मी त्यावेळी त्या लेसनची प्रॅक्टिस थोडी कमी जास्त केली म्हणून तुमच्या ज्यांना अशी कुठलीही चूक होऊ देऊ नका तुम्ही उतारा लेसन टाईप करत असताना पूर्ण लेसन टाईप करा नंतरच उतार्याकडे जा इंग्लिशच्या बाबतीत इंग्लिशच्या बाबतीत हे मराठीच्या बाबतीत झालं इंग्लिशच्या बाबतीत पण सेम आहे पहिल्यांदा लेसन कम्प्लीट करा त्यातला न्युमरिकलचा जो लेसन आहे तो थोडा कमी टाईप केला तरी चालेल कारण की न्युमोरिकल आणि न्युमोरिकल की तुम्हाला बघूनच टाईप करायचे असतात त्याच्यापर्यंत काही तुमच्या की जात नाही मराठीच्या बाबतीत पण सांगू इच्छितो की न्यूमरिकल कीवरचे जे त्र त्र आणि ते इन्व्हर्टेड कॉम्यावाले जे काही असतात कॅरेक्टर तर ते न्युमरिकल कीची जी रो आहे ती कम्प्लिटली तुम्ही न बघता मारल्यापेक्षा तुम्ही बघून जरी टाईप केली तरी काही प्रॉब्लेम नाही कारण की तशी अक्षरे उतार्यात खूप कमी वेळा येतात ती बघूनच टाईप करावी अॅक्युरुसीची त्याने ॲक्युरेसी मेंटेन राहते इंग्लिशच्या बाबतीत पण न्यूमेरिकल की तुम्ही बघूनच टाईप करावी आता महत्त्वाचा मुद्दा हा की तुम्ही न्यूमेरिकल की कुठली प्रेस कराल तर जी उजव्या साईडला न्यूमेरिकल न्यूमेरिकल असतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला हात लावायचा नाही आहे शक्यतोवर तुम्ही न्यू नंबर टाईप करत असताना जे मेन कोर्समध्ये जे दिलेलं असते आपल्या मुख्य टा कीबोर्डमध्ये तर तुम्ही ते वरची जी लाईन असते त्याच्यामधले न्युमोरिकल की प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण येणार नाही आणि एकदा का तुम्ही लेसन पूर्ण केले आणि उतारा टाईप करायला शिक शिकले की उतारा टाईप करत असताना नेमकं कर लक्ष कुठं द्यायचं जो टाईप करत आहात तिकडे लक्ष द्यायचं की तुम्हाला जो आयोगाने ऑलरेडी जो टाईप करायला दिलेला आहे त्या उताराकडे लक्ष द्यायचं की अधूनमधून दोन इकडे लक्ष द्यायचं तसेच उतारायची ॲक्युरसी कशी वाढवायची ह्या ह्या बाबतीत मी अजिबात तुम्हाला आता सांगणार नाही अजिबात घाई करणार नाही तुम्ही पंधरा ते वीस दिवस पूर्णपणे लेसनची प्रॅक्टिस करा त्याच्यानंतर उतारायच्या प्रॅक्टिसवर उतार्याची ॲक्युरसी कशी वाढवावी बाबतीत मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो आता हा आपला ॲक्च्युअल टायपिंगचा पहिला व्हिडिओ अशा पद्धतीने आपली हे सिरीज हळूहळू हळूहळू समोर जाणार आहे तुमच्या काही ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही मला मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे कृपया करून तुम्ही टेलिग्राम मॅसेजेस करा कॉल करू नका कारण की कॉलला उत्तर द्यायला थोडी अडचण जाते त्याच्यामुळे तुम्ही मॅसेज करा मी मॅसेजला बऱ्यापैकी सर्वांनाच रिप्लाय देतो माझ्या माझ्या वेळेनुसार तसेच जर एखाद्याची जर खूपच मोठी अडचण असली तर मी वैयक्तिकरित्या त्याचा नंबर घेऊन कॉलसुद्धा करतो त्याला पण शक्यतोवर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही छोटे छोटे क्युरी असतात तुमच्या त्या तुम्ही मॅसेजवरच क्लिअर करा अशा पद्धतीने आपली ही टायपिंग सिरीज सुरूच राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद